मित्रांनो, व्हिडिओचं टायटल ऐकून आपण थोडंसं कन्फ्यूज झाला असाल की किती रक्कम आपल्याला आपल्या खात्यामध्ये शिल्लक ठेवायची आहे, ती कशासाठी ठेवायची आणि नाही ठेवली तर आपलं कोणतं नुकसान होणार आहे, या बाबतीतली संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या दिलसे डी के गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये. चला सुरू करूया.
स्वैग से करेंगे सबका स्वागत।
मित्रांनो, भारत सरकारने नऊ मे दोन हजार पंधरा साली सर्वसामान्य लोकांसाठी दोन महत्त्वाच्या योजना सुरू केल्या. त्यापैकी एक प्रधानमंत्री Jivan jyoti बीमा योजना आणि दुसरी प्रधानमंत्री Suraksha bina योजना. या दोन्ही योजनेची वैशिष्ट्य आणि फायदे आपण थोडक्यात पाहूया. प्रधानमंत्री Jivan jyoti बीमा योजना याचा वार्षिक हप्ता फक्त तीनशे तीस रुपये आहे आणि दोन लाखाचा विमा कव्हरेज आहे. अठरा ते पंचावन्न वयोगटातील व्यक्ती हा विमा घेऊ शकते. या कालावधीत विमाधारकाचा कोणत्याही पद्धतीने मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला दोन लाख रुपये मिळतात. दुसरी योजना आहे प्रधानमंत्री Suraksha bina योजना. या योजनेचा हप्ता वार्षिक फक्त बारा रुपये आहे, म्हणजे महिन्याला एक रुपये म्हटलं तर हरकत नाही. या योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू झाल्यास किंवा कायमचे अपंगत्व आल्यास त्या व्यक्तीला किंवा त्याच्या वारसाला दोन लाख रुपये मिळतात. ही यो योजनासुद्धा अठरा ते सत्तर वयोगटातील व्यक्ती घेऊ शकते. मित्रांनो, या दोन्ही योजनेचा नूतनीकरण हप्ता प्रत्येक वर्षी एकतीस मेला आपल्या खात्यामधून कापला जातो. म्हणजे पहिल्या योजनेचे तीनशे तीस रुपये अधिक दुसऱ्या योजनेचे बारा रुपये असे एकूण तीनशे बेचाळीस रुपये आपल्या खात्यात ठेवावेत. जर ही योजना तुम्ही घेतली असेल तर यावर्षी ती पुढे चालू राहण्यासाठी आपल्या या योजनेला लिंक असलेल्या खात्यावर तीनशे बेचाळीस रुपये शिल्लक असणे अनिवार्य आहे, अन्यथा आपली ही योजना बंद होऊ शकते. काही कारणाने सदर खाते बंद झाले असल्यासही ही योजना थांबू शकते. मित्रांनो, अत्यंत कमी प्रीमियममध्ये लाभदायक असणारी ही योजना चालू राहावी यासाठी सदर रक्कम आपल्या खाती शिल्लक ठेवा. ज्यांनी यापूर्वी ही योजना घेतली नसेल ते आपले खाते सुरू असणाऱ्या बँकेत जाऊन ही योजना सुरू करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.